हे मैदान यशस्वी व्हावं याच्यासाठी मदत केलेली आहे. त्या सगळ्यांचं मांजराई देवीच्या आशीर्वादानं येणारा काळ भविष्यमय असणार आहे, उज्ज्वलमय असणार आहे. ही कुस्ती एक नंबरची जय श्री महाकाल भक्त स्वीकृत नगरसेवक अजितदादा दत्तात्रय घुले पाटील परिवाराच्या वतीनं दोन लाख नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये इनामाची कुस्ती. शिस्तीमध्ये मस्ती, त्याचं नाव कुस्ती. मनानं, मनगटानं, मेंदूनं, बळानं आणि बुद्धीनं, चातुर्यानं लढणारी ही पोरं आखाड्यावरती लढताय. मातीतील घाम आणि मनातील राम म्हणजे कुस्ती. पन्हाळा तालुक्यातील देवठाणे गावचा पैलवान आहे. दोन हजार बावीस ला सातारचं अधिवेशन गाजवलं आणि कोल्हापूर जिल्ह्याला मानाची गदा मिळवून दिली. तर माऊली कोकाटे उजव्या पायाला काळ्याने कॅप घातलेला जांभळ्या रंगाचा इंदापूर तालुक्यातील सराटी गावचा पैलवान आहे. अनेक अशक्य गोष्टी शक्य करण्याची किमया त्या अभिजित दादा कटकरगे यांचा पंच म्हणून एक नंबरच्या कुस्तीला काम पाहत आहे. कुस्ती करा.
कुस्तीतच मस्ती आहे आणि मस्ती मांजरीत चालू आहे. ऐका, कसं काय मांजरे? हातवर करा, हातवर करा. चला, एक नंबर कुस्ती झाली पाहिजे.
या शिरूर हवेली कार्य हवेलीचे कार्यसम्राट आमदार महापुरुषांच्या आणि बलाढ्य पैलवानांच्या पदस्पर्शानं पावन झालेली माती आहे. ही कुस्ती जर निकाली झाली, निकाली येणाऱ्या पैलवानला जय श्री महाकाल भक्त अजित आबा घुले पाटील यांचे पन्नास हजार रुपये आणि मी कुस्ती निवेदक प्रवीण खवरे वरकुटे खुर्द माझ्यासाठी सुद्धा दहा हजार रुपये यांनी पुरस्कृत केलेले, जाहीर केलेले.
वा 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 वा, वारे कुस्ती, वारे मांजरे.
शबास आहे. सगळ्यांनी एकदा कुस्ती सोडणाऱ्यांचा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. चांगल्याचं कौतुक करायचं असतंय.
शिस्तीमध्ये मस्ती, त्याचं नाव कुस्ती. मनगट मस्तीचा आणि नाद कुस्तीचा. मनगटामध्ये मस्ती असल्याशिवाय कुस्ती होत नाही, असा हा कुस्ती खेळ आहे. आणि एकेरी पट काढून कब्जा घेण्याचा प्रयत्न आणि हात टाकून निघाला. टाळ्या कर की जरा. शबास! वीरांच्या आणि थोर महापुरुषांच्या, बलाढ्य पैलवानांच्या पदस्पर्शानं पावन झालेली माती आहे. ही माती नीती जपते, ही माती नाती जपते, ही माती शेती जपते, ही माती मर्दुकी आणि पुरुषार्थ जपते. ही महाराष्ट्राची माती आहे. छत्रपती शिवप्रभूंच्या विचारांचा वारसा आणि वसा जपणारी ही माती, संतांचा विचार जपणारी ही माती, असा हा महाराष्ट्र आहे. हिंदवी स्वराज्य स्थापन करताना छत्रपती शिवप्रभूंना बळ कोणी दिला? अशाच लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्यांनी बळ दिला. इंग्रज सत्तेविरुद्ध पहिला दंड कोणी थोपटला? नरवीर राजे उमाजी नाईक पैलवान होते. स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिराव फुले पैलवान होते. पैलवानांचा फार मोठा असतो. योग्य त्यावेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा पैलवानाकडे असते. म्हणून महाराष्ट्राच्या विधान भवनात सुद्धा अनेक पैलवान आमदार आहे. पैलवान महेशदादा लांडगे आमदार आहे. या शिरूर हवेलीचे आमदार, अनेकदा नॅशनलच्या स्पर्धा गाजवलेल्या आहे. माऊली आबा कटके पैलवान आहे. तसेच करमाळेचे आमदार नारायणाबा पाटील पैलवान आहे. या महाराष्ट्राच्या विधान भवनात तसेच अभिजित आबा पाटील.
कुस्ती विभागाला खास आलेले आहे. कोणी कोणासाठी अर्धा तास वेळ काढत नाही. लोक तीन तास आलेले. देवी उत्सव समिती यांनी भरवलेल्या या आखाड्यामध्ये आपण सगळे कुस्ती शौकीन कुस्ती विभागाला.
खरोखर या कुस्तीगिरांना, या पैलवानांना बजरंग बलीचा कृपाशीर्वाद असतोय. यतो धर्मस्य ततो हनुमान. जिथं धर्म आहे तिथं हनुमान आहे. यतो हनुमान ततो जय. जिथं हनुमान आहे तिथं विजय आहे. असे बजरंग बलीचे भक्त आखाड्यावर करता जात आहे.
ही कुस्ती जर निकाली झाली तर माननीय श्री स्वीकृत नगरसेवक जय श्री महाकाल भक्त अजितदादा दत्तात्रय घुले पाटील एक लाख रुपये या रकमेपेक्षा जास्त दिले जाणार आहे. दोन लाख नऊ हजार नऊ सोन्याचं काम केलेलं आहे. याच्यापेक्षा पुढल्या वर्षी ज्या काय आता कमी बसलेले कुस्ती शौकीनांना बसण्याची जागा अपुरी पडते, पुढल्या वर्षी जास्त गॅलरी वाढवावं लागणार आहे. शरीर माणसाचा आणि काळीज वाघाचा हीच तर यांची आदा आहे. म्हणून महाराष्ट्रातली जनता ही कुस्तीवरती फिदा आहे, पैलवानावरती फिदा आहे. कुस्ती जोडण्यामध्ये महेश गायकवाड असतील, यांनी मोलाचं सहकार्य केलं. त्यांनी सुद्धा वडकीला हिंद केसरी कुस्ती स्पर्धेची महाराष्ट्राची ट्रायल स्पर्धा घेतली. हो, शबास शबास, मस्ती गोता लावण्याचा प्रयत्न, टाळ्या करा की जरा. हो,
टाळ्या होत्या टाळ्या.
एवढं
तुम्ही टाळ्या तेव्हा.
हो, सुरुवातीला दाता सखा भगवंता या महाराष्ट्राला गंध आणि छंद कशाचा? अण्णा आई तुळजा भवानीच्या बळवटाचा, जेजुरीच्या खंडेरायाच्या भंडाऱ्याचा, पंढरीच्या विठुरायाच्या चंदनी टिळेचा, पंढरीच्या वारीचा, बैलगाडीच्या बारीचा आणि या मर्दानी मातीत लढणाऱ्या या पैलवानाचा या महाराष्ट्राला गंध आणि छंद आहे. ही महाराष्ट्राची भूमी शूरांची आणि वीरांची भूमी आहे. पुन्हा पुढे न झुकणारी भूमी म्हणजे महाराष्ट्राची भूमी. आणि या भूमीतील अस्सल रत्न आखाड्यावरती लढताय. पैलवान होणं एवढं सोपं नाही. लंगोट बांधता बांधता वर्ष दोन वर्ष निघून जातात. दहा वीस वर्ष तपश्चर्या करावी लागते, त्यावेळी पैलवान होत असते. तनये त्रयंती इति तंत्र इति मंत्र महा मानवता धर्म जपला जातो कुस्तीमध्ये.
वारे कुस्ती, वारे मांजरे.
पाच मिनिटाचा टायमिंग दिलेला आहे Pruthviraj Patil आणि Mauli Kokate. आणि त्यानंतर पंचला माऊली कोकाटेनं. मानवता धर्म जपला जातो कुस्ती खेळामध्ये. अखंड साधना आणि खडतर तपश्चर्या करावी लागते कुस्ती खेळामध्ये आणि कर्माची पूजा करावी लागते कुस्ती खेळामध्ये. कर्म ही पूजा है, मानवता ही धर्म है और साधना ही जीवन है. असा हा कुस्ती खेळ आहे. ही कुस्ती दोन लाख नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये आणि वरून जो विजय पैलवान होणार आहे त्याच्यासाठी एक लाख रुपये माननीय श्री श्री महाकाल दत्ता अजितदादा घुले पाटील, स्वीकृत नगरसेवक यांचे वरून विजयी होणाऱ्या पैलवानाला एक लाख रुपये बक्षीस जाहीर केलेला आहे.
अहो, चिटपट झाल्यावर देणार आहे.
हा, अभिजित कटके पैलवांना पंच म्हणून काम पाहतायत, निर्णय घेतलेला आहे. पाच मिनिटानंतर कुस्ती पॉइंट वरती लावली जाणार आहे आणि जो पहिला पॉइंट घेईल तो विजय घोषित होणार आहे.
वा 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 रे कुस्ती, वा रे मांजरे. कशी काय पॉईंटवर ना?
हो, अजून एकदा देवाचा जयघोष झाला पाहिजे. सगळ्यांनी बजरंग बलीचा पुन्हा एकदा जय जयकार करायचा आहे. हा, एक लाख रुपयाचे बक्षीस आहे. कुस्ती चितपट झाल्यानंतरच दिला जाणार आहे. हा.
बरोबर आहे. पॉईंट कशी देता एक लाख?
हा, जर एक लाख रुपये जे अजितदादांचे जाहीर आहे, जर कुस्ती चितपट झाली तर ते दिले जाणार आहे, गुणावरती दिले जाणार नाही. गुणावरती जो इनाम ठरलेला आहे दोन लाख नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये तो दिला जाणार आहे. शबास आहे. सगळ्यांनी आता देवाचा जय जयकार करायचा. सगळ्यांनी वरती हात करा. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम. उत्सव कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. पहिला पॉइंट एक तो विजय असणार आहे Mauli Kokate आणि Pruthviraj Patil. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी.
सगळ्या ग्रामस्थांना विनंती आहे, कुस्ती संपल्यानंतर त्यांचं मानधन आणि सत्कार कार्यक्रम होईल, त्यानंतर जागा सोडायची आहे. कुणीही उघडत उड्या मारत आतमध्ये यायचं नाही. ही मांजरादेवी उत्सव समितीच्या वतीने सगळ्यांना विनंती आहे.
हा पैलवान जे कुस्ती शौकीन आहे, कुस्ती जो पैलवान विजय होईल, जो पॉईंट पॉईंट घे, त्यांचा सन्मान, त्यांचं मानधन दिल्यानंतर, त्यांचा सन्मान झाल्यानंतर मग ज्यांना फोटो काढायचे असतील ते पैलवानाकडे आतमध्ये येतील, तोपर्यंत कोणी येणार नाही.
ही कुस्ती आता पॉइंट वर लागलेली आहे. जो पहिला पॉइंट काढे त्यांनी कुस्ती मारण्यात निकाल दिला जाईल. पंचांचा निर्णय अंतिम राहील. सगळ्यांना विनंती आहे, कुस्ती झाल्यानंतर, त्यांचा सत्कार झाल्यानंतर सगळ्यांनी आत यावं, ही सगळ्या ग्रामस्थांना विनंती आहे. मांजराई देवी उत्सव समिती यांच्या वतीने मांजराई देवीच्या उत्सवानिमित्त भरलेला हा आखाडा आहे. मांजरीमध्ये पहिल्यांदा तरुण कुस्त्या झालेल्या आहे. सगळ्या ग्रामस्थांनी त्याचा उपभोग छानपणे घेतलेला आहे. सगळ्यांचा समितीच्या वतीने आभार.
अक्षय भाऊ.
आपल्या कुस्तीला निवेदक प्रवीण खवरे, इंदापूर तालुका यांनी चांगली कॉमेंट्री दिलेली आहे.
फिरायला लावा यांना, यांना फिरायला लावा, लय जागा आठवण
त्यांच्या कॉमेंट्री दिल्याबद्दल मांजराई देवी उत्सव समितीच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला, वारे कुस्ती, वारे मांजरे, कसं काय? एक नंबर, हात वर करून एक नंबर.
हा, आणि कुस्ती बराबरीमध्ये सोडवलेली आहे.
जाग्यावर नाही आज.
दोन्ही.